नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Mr and Mrs barde. आणि आजचा व्लॉग हा थोडासा उशिरा स्टार्ट होत आहे सायंकाळचा. तर त्याचं कारण असं की आज आम्ही बाहेर गेलतो काही कामानिमित्त. कामानिमित्त म्हणजे तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, कारण की मी माझा नवीन बिझनेस, घरबसल्या बिझनेस एक स्टार्टअप केलेला आहे. तो म्हणजे आहे साड्यांचा. सांगू ना? हं? तो म्हणजे आहे साड्यांचा. म्हणजे आपल्याकडं आता ऑनलाईन साड्यासुद्धा मिळतील. ट्रेंडिंग, खास ट्रेंडिंग साड्या, जी नवीन लॉन्च झाली ती साडी आपण ट्रेंडिंग ठेवणार आहे आणि ते पण एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये ऑनलाईन सेलिंग करणार आहे. ज्याला कोणाला हवी असेल तर त्यांनी मला सिम्पली एक कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तसं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईलच. आणि विशेष म्हणजे मी या चॅनलवर त्याची ॲड करणार नाही आहे, त्यासाठी मी नवीन एक बिझनेस चॅनल ओपन केलेलं आहे. त्याचं नाव आहे आर्या साडीज अँड फॅशन स्टुडिओ. तर जसा सपोर्ट तुम्ही मला या चॅनलला केला, आर्या ही बघा आर्या किती बोलत आहे, जसा सपोर्ट तुम्ही मला या चॅनलला केला तसा सपोर्ट मला त्या चॅनलला देखील करा. आणि ट्रेंडिंग साड्या असणार आहेत, ट्रेंडिंग साड्या हव्या असल्यास मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला, हां बेटा थांब, तुम्हाला घरपोच फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला साड्या मिळून जातील. ओके, तर चला आता व्लॉग कंटिन्यू करत आहे. व्लॉग पूर्ण पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. खूप चालल्यामुळं खूप डोकं दुखत होतं म्हणून मी इथे चहा ठेवलेला आहे आणि काही सामान आणलं मी बाहेरून. आज मी बनवणार आहे काजू करी, म्हणून हे माझ्याकडे काजू होते ते घेतलेले आहेत. आणि हा काजू करीचा मसाला आणला, अमूल बटर आणलेला आहे. चहा झाला की लागते स्वयंपाकाला. बघा आर्या आणि समृद्धीची छान अशी मस्ती चालू असते. ए, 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 ए. इकडे इकडे इकडे, अरे बापरे. ए, आवाज करू
लाडे, मला भूक लागली लाडे, किती वेळ लागते अजून?
झाला हो. याला ना एकदा काय पीठ मळलं ना, हे 20 मिनिट तरी याला भिजू घालून ठेवावं लागतं. मग भाजीची तयारी तर झालेलीच आहे. हे बघा दाखवते, सगळं कट करून घेतलेलं आहे मी, सगळं सामान काढून घेतलेलं आहे, काय काय लागते ते. आता सिम्पली फटाफट भाजी करते. याच्यावर ओला कपडा झाकून ठेवायचे.
तर हे बघा, फायनली आमची काजू करी झालेली आहे रेडी. तर काजू करी विथ तंदुरी रोटी. मी तंदुरी रोटी केली, तर आम्ही तंदुरी रोटीसोबत काजू करी खाणार आहे. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.